SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एसटी आरक्षणाची अंमलबजावणी संदर्भात 25 सप्टेंबर रोजी तासगावात रास्ता रोको. एसटी आरक्षणाची अंमलबजावणी तातडीने होण्यासंदर्भात पंढरपूर, लातूरमध्ये गेले 15 दिवसांपासून धनगर समाज बांधव आमरण उपोषण करत आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आंदोलन घेण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर तासगाव तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता तासगाव शहरातील मेन रस्त्यावर एसटी स्टँड चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे धनगर समाज बांधवांनी तासगाव तहसीलदार यांना आणि तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले आहे. तासगाव तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधवांना या रास्ता रोको आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन तासगाव तालुका धनगर महासंघाच्या वतीने करण्यात आले. यावेळी संजय दादा पाटील, विकास डावरे, पोपट हजारे, संपत काटकर, भरत थोरात, बाबुराव थोरात, विकास मस्के, मुकुंद ठोंबरे, उमेश येडके, अर्जुन थोरात, रामचंद्र थोरात, विजय थोरात, अमोल हुलवान, बाळासो येडके, श्रीनिवास पाटील, विवेक शेंडगे, दशरथ गावडे, विजय लवटे, संभाजी गावडे, अर्जुन हजारे, ॲडव्होकेट विनायक पाटील तसेच धनगर समाजाचे अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
तासगाव तालुका धनगर समाजाच्या वतीनं पंढरपूरमध्ये जे धनगर एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जे आमचे धनगर बांधव आज 15 दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत, त्या धनगर बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी की जवळजवळ 70-75 वर्ष जे धनगर समाजाचं आरक्षण आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आहे, ते आरक्षण या प्रस्थापितांनी आजपर्यंत त्याची अंमलबजावणी केली नाही आणि धनगर समाजाला सगळ्या गोष्टीपासून या वंचित ठेवलेलं आहे. राजकीयदृष्ट्या वंचित ठेवले, सामाजिक दृष्ट्या वंचित ठेवले, शैक्षणिकदृष्ट्या वंचित ठेवले, नोकरीमध्ये वंचित ठेवले. ह्या सगळ्या गोष्टी घटनेमध्ये असताना धनगर समाजाला या प्रस्थापितांनी दिल्या नाहीत. म्हणून पंढरपूरमध्ये जे उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही 25 तारखेला तासगाव स्टँड चौकामध्ये धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून तासगाव तालुक्यातल्या सर्व धनगर बांधवांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही 25 तारखेला या आंदोलनासाठी उपस्थित राहावं आणि हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं होऊन सरकारला कळावं की आता धनगर समाज जागा झालेला आहे, तो पेटून उठलेला आहे, तो आता आपला ऐकणार नाही, तो 100% आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही त्या दिवशी रस्ता रोको करणार आहे. आज सकाळी 10 वाजता आम्ही स्टँड चौकामध्ये हा रस्ता रोको करणार आहे. टायमिंग आम्ही 11च दिले, पण 10 वाजता आम्ही सगळ्या आमच्या समाज बांधवांना सांगितलेलं आहे. आज पलूसला झाला, सांगलीला झाला, तुमच्या कडेगावला झाला, इकडं नागजला झाला, जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी सर्व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात धनगर समाजाच्या वतीनं हे आंदोलन करण्याचं काम चालू आहे. भविष्यामध्ये जर ह्या 8-10 दिवसामध्ये जर हा विषय आचारसंहितेत नाही संपला तर 100% या सरकारला धडा शिकवल्याशिवाय धनगर समाज राहणार नाही, अशा पद्धतीचं आव्हान देण्यासाठी, अशा पद्धतीची विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही 25 तारखेला रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या जर पंढरपूर बसलेल्या एकाही धनगर बांधवाला त्यात काही झालं, त्याचा जीव गेला, तो जर मरण पावला तर या महाराष्ट्रातला धनगर समाज कधीही माफ करणार नाही या सरकारला. त्यामुळे या सरकारनं ताबडतोब त्या ठिकाणी आमचा निर्णय घ्यावा आणि आमच्या धनगर समाज ST आरक्षणाची अंमलबजावणी ताबडतोब करून या ठिकाणी जार काढावा आणि आम्हाला दाखले द्यावेत, अशा पद्धतीची मागणी आम्ही धनगर समाजाच्या वतीने करतोय. येळकोट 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 येळकोट.
नमस्कार, SM star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.